पहिले मनगटे आणावं लागतं बाई. किती छोटा हात आहे, किती गोड हात आहे. इतकंच आहे, इतकंच हात आहे बाई. आपल्याला एवढं असताना मम्मी नाही एवढ्यापासून मोठं केलंय. श्रेया शिंदे हाय, हॅलो. एवढंसा हात आहे, छोटासा छोटा.
पार्टी जाऊ पार्टी.
हं? हा, झालं का जेवण? हो, झालं माझं जेवण. तुमचं? उज्ज्वला ताई हाय, हॅलो. मिटली का भांडणं? हो, मिटली, थोडी चालू आहे. हो, झाला. अच्छा, जेवण झाले का ताई? हो ताई, झालं माझं जेवण. तुमचं? काय भांडण चालूच राहते, कधी थोडे चालू राहते, थोडे थोडे मिटते. पण काल लाईव्हमुळे भांडण लागले. हा. हो, झालं. अच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये पण तू भांडतच होतीस. हम्म, थोडं थोडं भांडत होते मी पण. जास्त नाही, थोडंसंच भांडत होते. एक लाईक, thank you श्रेयाताई लाईक केल्याबद्दल. चिराग हॅलो. थंडी खूप आहे तुमच्याकडं आहे का? हो, आमच्याकडे पण खूप थंडी आहे. बनवारी लाल नमस्कार. नमस्कार. आमच्या इकडे पण खूप सारी थंडी आहे. हो. दरवाजे लोक.
थंडी जास्त आहे आमच्या इकडं पण. सकाळी सकाळीच आम्ही चाललो होतो देवाला दर्शनाला, असे पूर्ण काकडून गेलो होतो. दाजी कुठे गेले? झोपले ते. हॅलो. त्यांनी मला पाहिलं मी लाईव्हला आले म्हणून लगेच झोपून घेतलं. तुमचा लाईव्ह छान आहे उज्ज्वला ताई, thank you. कुठले आहे तुम्ही? मी छत्रपती संभाजीनगरमधून. अंजली कोण हो? प्रियंका. छत्रपती संभाजीनगरमधले आहे. कैसे हो आप अजित? चांगली मी मस्त मजेत. औरंगाबादला कुठे राहता? बजाजनगरमध्ये. चंदू hi hello. हाय. त्यांना वाटलं रात्री भांडण लावलं पब्लिकने, आज लावतील म्हणून झोपी गेले वाटतं. हो, <laughs> त्यांना वाटलं आज पण भांडण लावतील, त्याच्यामुळे झोपले ते. कैसे हो आप? अच्छी हूँ. घाबरले ते म्हणून झोपले श्रेया ताई ते लवकरच. खाना खा लिया? हाँ खा लिया. आपने? झोपलो आता पाच पाच मिनिटाला उठता का रात्री?
आता खुरप्या लागले.
हो का? लगेच सकाळी उठत असेल. नाही, एवढ्या घंटे नाही, दोन चार घंट्याला उठत असेल एकदा. भूक लागली की. क्या बनाया था? बैंगन की सब्जी. नमस्कार बाई, नमस्कार. चल कुस्त्या खेळू, चल. जेवण झालं का ग? हो संतोष दादा, झालं माझं जेवण. तुमचं? तयार आहे का? हो, ये ना तू इकडे ये, मग मी खेळते तुझ्या बरोबर कुस्ती संभाजीनगरला. लाईव्हला काय खेळायची, ऑनलाईन समोरासमोर. माझं पण झालं. अच्छा. तुला बघते ग. छान. बघू. मिस्टर कुठे आहे? झोपले ते आताच. उलटे आहेत वाटतं ते सॉक्स. उलटे आहेत वाटतं. हा.
आज सुट्टी होती ना? हो, सुट्टी होती. आता सकाळी लवकर जावं लागेल ना, त्याच्यामुळे झोपले ते. मी लय कुस्त्या खेळल्या आहेत ग. अच्छा, पैलवान असेल मग तुम्ही. आम्ही नाही खेळला आणखी कुस्त्या. आम्हाला कुस्त्या खेळायची सवय नाही आणखी. मला बाप डोळ्याची आग होती. संतोष दादा आले का? हो, आले ते. <laughs> संतोष दादा आले. आपण दोघी खेळू की ये. नको बाई. बघा, दाजी लवकर झोपले आज. हो, क्रॉस ड्युटी. हम्म. आज लवकरच झोपले ते तुमच्या धाकाने. दुधामध्ये होते ना, कशात घेते मग? हम्म. आज लवकर झोप गेले ते. आता भीत आहे ग. आता का भीत आहे ग? ए पागल बाई, मी नाही भीत बरं तुला. उगा रिकामं डोकं खाती.
कोणी म्हणलं?
काय माहिती कोण आहे सुरेखा पाटील, फेक अकाउंट वाटतं ते. हॅलो जी, हाय ताई साहेब, हॅलो. I love you भाऊजी. <laughs> लाईक राजेश बापरे, thank you like केल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ तुम्हाला पण. छान लाईक, सुंदर. सोयाबीन्स दत्तक आहे का पोरग? अगं बाई, मी तुला पाहिलंच नाही रिअलमध्ये, तर मी तुला कशामुळे घेऊ? तू तरी मला पाहतीये. यूट्यूब म्हणजे एक परिवार आहे. छान छान कमेंट करा, लाईक करा, लाईक करा. <laughs> अय अय नाही नाही, काय आलं बाबू? नाही नाही. लहान पोरांचं लय अवघड असतं. सुरेखा, काम आहे का काय तुला बोलायला लागली? फालतू कमेंट करू नका. सुरेखाला ब्लॉक करता येईल. हो ना, कोणी काय माहिती ती. सबस्क्राईब केलं आहे ताई साहेब, thank you.
म्हणून तुझ्यासोबत कुस्ती खेळायची आहे. असं का? लय कुस्तीचा शौक आला काय तुला बधीर? तिकडे जाऊन खेळ ना कुठं खेळायची तुला कुस्ती तर. इकडे कशाला हे करते, ओळख ना पाळख चालली इकडं कमेंट करायला. मुलं बरी आहे का ताई साहेब? हो छान. कोण कुठून कसे कसे लोक आहे ते सांगताच येत नाही बोलायला. ओ नाही नाही, ओ नाही नाही बाबू, नाही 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 नाही. हा काय तुला किती मुलं आहेत? एकच मुलगा आहे मला, प्रिन्स नाव आहे त्याचं. ओ नाही. व्हिडिओ खूप छान आहे तुझे, thank you दादा. श्रेया ताई तुम्ही कुठून बोलता? फेक I D आहे ताई साहेब? हो फेक I D आहे, त्याच्यामुळेच तर एवढी बडबड करते. अकलूज. अच्छा. सुरेखा गेली, ब्लॉक केलं तिला मी. अच्छा. सोपान पाटील. मी हाईड केलं तिला, दिसणार नाही आता लाईव्ह. तुमचे व्हिडिओ छान असतात, खूप खूप शुभेच्छा ताई साहेब. Thank you Rajesh दादा. तुमचे सर्व व्हिडिओ लाईक केला आहे ताई साहेब. Thank you like केल्याबद्दल.
निघालो पाऊस.
उंदर ब्लू दे ताई साहेब म्हणजे माझी कमेंट करू नका. हो खाना हो गया जी आपका? हाँ हो गया मेरा खाना. दाजी खरोखर झोपले का? हो खरोखर झोपले. दाखवू का? हे बघा, गुंडाळून छान झोपे गेले ते. बघितलं का? ताई साहेब जेवण झालं का? हो दादा झालं माझं जेवण, तुमचं?
अमित, मी छत्रपती संभाजी नगर. ब्ल्यू ते ताई साहेब म्हणजे काय मला नाही कळालं ब्ल्यू म्हणजे. संभाजीनगर से. नाही नाही नाही. हा ना, दाजी असले की मज्जा येते. हो ना संतोष दादा? हा. त्यांनी आता पाहिलं मी लाईव्हला आले आणि लगेच झोपी गेले ते अंगावर घेऊन. राजेश दादा बाय. फिरायला गेली होती का आज? हो दादा, फिरायला गेलतो आज, म्हणजे दर्शन करायलाच गेलतो. तो ब्लॉग उद्या टाकल मी. आज पिल्लूला घेऊन गेलो होतो बाहेर. सबस्क्राईब केला आहे ताई साहेब, thank you दादा. संतोष दादा, कुठून आहात तुम्ही? तुम्ही कुठून? संभाजीनगरमधून. मुलं बरी आहे का ताई साहेब? काळजी घ्या, थंडी भरपूर आहे. हो. मी लोणार. अच्छा, संभाजीनगरमधून बोलते मी. मी आहे सध्या पुण्याच्या. काय करत काय काम करताय संभाजीनगर? ताई खूपच सुंदर. Thank you संत दादा. पियुष hi hello. तुम्ही गाव? Piyush hello hello Piyush. Mister कुठे गेले? झोपले ते आता. कुठून आहात? संभाजीनगरमधून.
प्रॉपर मेकर, जिल्हा बुलढाणा. सॉन्ग म्हणा ताई. नाही, सॉन्ग नाही पुन्हा. संभाजीनगर हो. इकडे कसे आलात संभाजीनगरला का? असंच. हंसते हंसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे, खुशी मिले या गम बदलेंगे ना दुनिया चाहे बदलती रहे, हंसते हंसते कट जाए रास्ते. दाजीला पेमेंट किती पडतो? पडतो बावीस तेवीस. सकाळी उठले की सांग दाजीला सगळ्यांनी मिस केलं म्हणून लाईव्हला. <laughs> हो, सांगेल, नक्की सांगेल. कंपनी मिस्टर कंपनीत आहे या ड्रायव्हर कंपनीत आहे. नक्की सांगेल श्रेया ताई त्यांना उद्या सकाळी उठल्यावर. दादा झोपले काय? हो, झोपले ते. श्रेया कुठून? तू काही करत नाही का काम? नाही, मी हाऊस वाईफ घरीच. शिंदे गाव कुठलं? अकलूज. दाजीला म्हणाया गोव्याला फिरायला. हो, म्हणाल. म्हणाल त्यांना चला म्हणते गोव्याला फिरायला.
Sopan, like done, thank you like done केल्याबद्दल. राकेश, प्रशांत, हाय, हॅलो. उठूनच पाजावं लागेल का? उठून पाजायची. बोल, बोला. मी पण संभाजीनगरलाच. अच्छा. पोलीसमध्ये, ओके. शेजारी निकिता आहे का ताई? हो, निकिता आहे शेजारी. चला आता बाय, गुड नाईट. झोप येते आता. उद्या भेटू दोन वाजता लाईव्हला. निकिता तुमची बहीण आहे? हो, माझी छोटी बहीण आहे निकिता. चला तर बाय सगळ्यांना, गुड नाईट आता. निवांत हो, गुड नाईट, बाय.